सत्तावीस गावची स्वतंत्र नगरपालिका व्हावी याकरता मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ सत्तावीस गाव संघर्ष समितीचा लढा सुरू ठेवत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन देऊ असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळमा म्हात्रे यांनी जाहीर सभेत सांगितले सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती यांची डोंबिवलीत जाहीर सभा घेण्यात आली या सभेला आगरी समाजाचे सर्व नेते सर्वपक्षीय हक्क सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि भिवंडीचे खासदार सुरेश उर्फ बाळेबा म्हात्रे यांनी सांगितले सत्तावीस गावची स्वतंत्र नगरपालिका व्हावी ही मागणी आहे या मागणीकरता समाज जर एकत्र होत असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू असे मनसे नेते प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी जाहीर सभेत सांगितले जाहीर सभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे काँग्रेस पदाधिकारी संतोष केणे शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश म्हात्रे यासह मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाचे नेते आणि आगरी समाजाचे नेते उपस्थित होते सत्तावीस गाव संघर्ष समितीची एकच मागणी आहे की सत्तावीस गावाची स्वतंत्र नगरपालिका व्हावी याकरता लढा देण्यात येईल प्रसंगी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या समोर हे निवेदन देण्यात येणार आहे भविष्यात आगरी समाजाचा एक मोठा मोर्चाही मंत्रालयावर काढण्यात येईल असे खासदार म्हात्रे यांनी सांगितले सत्तावीस गावातील नऊ गावे महानगरपालिकेत आहेत तर अठरा गावांचा निर्णय सुप्रीम कोर्टात आहे या गावांचा निर्णय पटकन लागावा आणि सत्तावीस गावच्या लोकांना न्याय मिळावा असे मत मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी व्यक्त केले या ठिकाणी आपण पाहिलं असेल गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे हा लढा काही नुसताच दिला जात नाही आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे या अन्यायाला अन्या वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री मोदयांनी तत्कालीन हे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मिटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांची जी चर्चा झालेली आहे पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार सुनावणी आहे एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू निवडणूक आयोगाला विनंती करू जोपर्यंत ही सुनावणी आहे आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्षे थांबली त्याच्यामुळे तीन वर्षे निवडणुका लांबल्या सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे तर मग थांबवा ना नाही आता इथं अदृश्य शक्ती राहिलीच नाही आम्ही सगळे समोर आहोत आणि हे लक्षात ठेवा ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही हे सगळ्या समाजाचा विषय आहे सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात सगळ्या जातीपातीचे लोक राहतात आणि ते सगळ्यांचे विषय आज भयंकर टॅक्स आकारला गेला आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखव या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा बरं त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बी सीच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू बरोबर आहे योजना राबवली का नाही राबवली काही बिल्डरांच्या असतं किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे आणि म्हणून असं काय ना आम्ही सगळे एकत्र आहोत ते याच्यासाठी आहोत सर्वपक्षीय मंडळी ते याच्यासाठी आहोत की हे सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापनेचा तो विषय आता मार्गे पण लागलेला आहे आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती पाठपुरावा केला होता आणि अठरा गाव बाहेर करतो नऊ गावं तशीच ठेवली आणि तो प्रकार केला पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे धरणगाळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली संघर्ष सत्तावीस गावाची वेगळी नगरपालिका करण्याची मोड मागणी किंवा मोड विषय न जाता हे बलतेच विषय मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या याच्या मागे लागले त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकाला लागू शकत होता अशा वेळेस आमच्या काही मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्मान्य केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्यात प्रयत्न केला आगरी समाज आज पुढे यावा याकरता विशेष प्रयत्न केले जातात कारण की त्याला व्यासपीठ नसल्यानंतर मग कुठेतरी प्रकटला जातो कोणाची पाठी आज आपण आपली माहिती नाही असं नाही आहे आगरी समाजाला व्यासपीठ आहे व्यासपीठ नाही असं कोण बोलतोय परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही दुसरी काम चालू असतील तिथे प्लॅनिंग अथोरिटी असल्यामुळे स्वतःच्या जा जागेत असलेलं तर आम्ही अनधिकृत ठरवून अशा लोकांना वेठीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारी नीती आमच्याकडे तर त्यांना कुठेतरी ते मला सांगणं होतं आणि त्या अनुषंग होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका समाज मानून एक राहा हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाहीये आज परिसरात पण दूरचरणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आजची सभा होती समाज आणि आमदार राजेश मोरे यांचा सुद्धा उल्लेख केला हो ते समाजाचे माझं त्यांनाही आवाहन आहे की तुम्ही समाज म्हणून समाजाचे एक आमदार म्हणून निवडून आलेले भले एका पक्षातनं आले असेल परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा विषय येईल जेव्हा तुम्ही पक्ष बाजूला ठेवून इथे या आम्हाला तुमच्याकडे अपेक्षा हा ते आहेच ना म्हणून तर मला काही लोकांनी विरोध केला इथे काही लोकांना काही काही बिल्डर फायद्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी ठेके घेण्यासाठी जो घोळ करण्यासाठी खात्यातला भावला पाहिजे ते पाच वर्ष मी ऐकत नव्हतो विरोधाला विरोध न करता यांच्या यांचे जे करप्शन चालू होतं त्याला विरोध करत होतो तर अशा काही गोष्टींना आळा बसण्यासाठी माझ्या मागे लागून किंवा त्यांचं एक हस्तक निवडून आला त्यांनी दाखवलेले तर माझं म्हणणं की आता निवडून आलात ना आता झालं आता तुम्ही आमदार झाला आता तरी समाजा पुढे निवडणुकीमध्ये आपला जर मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय सदस्य समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आपले, आपले समितीचे उमेदवार उभे करू त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण ते एक संघर्ष समितीच्या उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळं गट बनून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लादल्यास तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलले बहिष्कार टाकला नसल तरी आम्ही बहिष्कार टाकू तुमच्या सोबत आहे पक्ष म्हणून आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारी नाही देणार हे एक एका जबाबदारी तुम्ही मी बोललो